आज गेली होती मी बाजारात आणि बाजारावरून पहा एवढा भाजीपाला आणला. खरं तर मला बाजारातच व्हिडिओ शूट करायचा होता, पण काय मी एकटी होते आणि कोणी ओळखीचं पण नव्हतं व्हिडिओ शूट करायला आणि बिनओळखीच्या माणसाच्या हातात मोबाईल देणं म्हणजे व्हिडिओ काढू काढायचं सोडून जर गेला पळून बिळून तर कशाला उगाच रिस्क घ्यायची, म्हणून मी नाही बाजारामधले व्हिडिओ शूट केला. आणि हे पहा मी मग भाजीपाला बाजारातून किती आणला हे तुम्हाला आता दाखवते. हे भाजीपाला बाजारात आता भाज्या भरपूर स्वस्त झाल्या, पण दुसरी तरकारी आहे अजून. हे बा फ्लावर आणले छोटे छोटे आणि हा वाटाणा आणला. वाटाणा आहे अजून भरपूर महाग, पन्नासचा अर्धा भेटतो. आणि गवारीच्या शेंगा पण आणल्या, गवारीची शेंग पण अजून महाग आहे. आणि हे पहा गाजर, गाजर मस्त, कारण आमच्याकडं गाजर जेवण करताना सगळ्यांनाच गाजर आवडतं. आणि ही पहा मेथीची भाजी, मेथीची भाजी पण आता स्वस्त झालेली आहे. ज्यांना खायची त्यांनी आता भरपूर खाऊन घ्या. थंडीमध्ये भाज्या स्वस्तच होतात सगळ्या. आणि हे पहा काकडी, गाजर म्हणलं की काकडी पण आलीच आणि काकडी पण सगळ्यांनाच आवडते आहे काकडी गाजर. मग नंतर हे पहा आणले आहे आता बीट. मुलांना आमच्या बीट आवडते म्हणून मला बीट पण घेऊन यावं लागतं बाजारातून, कारण बीट खाल्लं चांगलंच असतं म्हणायला. हे पहा एवढा तरकारी भाजीपाला फळं वगैरे घेऊन आले बाजारातून. सफरचंद, केळी, गाजर, काकडी, टमाटा, फ्लावर, मेथीची भाजी, कोथिंबीर, शेपूची भाजी, सगळं काही, लिंबू वगैरे सगळं काही बाजारातूनच घेऊन आले, कारण एक हप्त्यालाच बाजार भरतो म्हणल्यानंतर आम्हाला घेऊन यावं लागतं. आणि काही कडधान्यसुद्धा घेऊन आले. आणि मग म्हणले चला आता भाज्या वगैरे साफ करून ठेवावं. मग कोथिंबीर साफ करायला घेतली. म्हणलं व्यवस्थित ठेवलं म्हणजे एक आठवडाभर काही टेन्शन नाही राहत. साफसाफ केलेली असली तर पटकन घ्यायला होतं.
ही पा मेथीची भाजी निसत होते तर लकी पा आमचा कसा भाजीच खातो, काय माहिती त्याला का भाजी आवडते. पा कसा भाजी खातोय लकी. अरे कडू लागते ना मेथीची भाजी.
तर ही पहा मेथीची भाजी अशी निसून वगैरे ठेवली. शेपूची पण भाजी व्यवस्थित करून ठेवली. गवार निसून ठेवली. वाटाणा पण सोलून ठेवला आणि कोथिंबीर पण अशी निसून वगैरे व्यवस्थित ठेवली. आणि अशा सगळ्या भाज्यापाला व्यवस्थितच करून ठेवाव्या लागतात, म्हणजे आठवडाभर फ्रीजमध्ये त्या व्यवस्थितच राहतात. आणि हे पा फ्रीजमध्ये असं व्यवस्थित ठेवून दिलं आहे सगळं. तर कसा वाटला ब्लॉग? भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.